अशोक चव्हाणांनी काँग्रेसची साथ सोडून भाजपची वाट धरली. त्यांना भाजपनं राज्यसभेची उमेदवारीही दिली. दुसरीकडे काँग्रेसनं चंद्रकांत हंडोरे यांना उमेदवारी दिली. त्यांचा अर्ज भरण्याच्या दिवशीच काँग्रेसनं विधिमंडळ कार्यालयात एक बैठक बोलावली. पण या बैठकीला काही आमदारांनी दांडी मारली. या बैठकीत कोण कोण आमदार गैरहजर होते हेच या व्हिडिओत पाहूयात. चंद्रकांत हंडोरे यांचा राज्यसभा निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याआधी congress आमदारांची बैठक झाली. या बैठकीत आमदारांना व्हीप बजावण्यात आला, तरीही काँग्रेसचे काही आमदार गैरहजर होते. यामध्ये अशोक चव्हाण यांना समर्थन असलेल्या आमदारांचाही समावेश होता. पण त्यापैकी काही आमदार उशिरा आले, तरीही शेवटपर्यंत 8 आमदार गैरहजर राहिले. भोरचे आमदार संग्राम थोपटे, अक्कलकुवाचे आमदार के.सी. पाडवी, अमरावतीचे आमदार सुलभा खोडके, विधान परिषदेचे आमदार सुरेश कोपरकर, वांद्र्याचे आमदार जिशान सिद्दीकी, लातूरचे आमदार amit deshmukh, नांदेड दक्षिणचे आमदार मोहन हंबर्डे, हदगाव मतदारसंघाचे आमदार माधव पाटील जवळगावकर या 8 आमदारांनी काँग्रेसच्या बैठकीला दांडी मारली. देशमुख बंधूंपैकी अमित देशमुखांनी दांडी मारली, पण धीरज देशमुख मात्र बैठकीत दिसले. मोहन हंबर्डे, amit deshmukh, जवळगावकर, सुलभा खोडके हे आमदार अशोक चव्हाणांसोबत जातील अशी चर्चा आधीच होती. त्यातच आता या आमदारांनी दांडी मारल्यानं या चर्चांना अधिकच उधाण आले. आता येत्या काळात हे आमदार काँग्रेसची साथ सोडून चव्हाणांसोबत जातील का हे बघणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसचे हे आमदार अशोक चव्हाणांसोबत जातील का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.